Sanej Ayurvedic food supplement and medicine. तिरंग्यात नटली विठू माऊली, विठ्ठल मंदिरात फुलांची सजावट. स्वातंत्र्य दिनाचा उत्सव देशभरात साजरा केला जात असतानाच आध्यात्मिक राजधानी असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तिरंगाचा देशभक्तीने उत्सव साजरा केला जात आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात हिरवा, पांढरा आणि केसरी या तीन रंगांच्या फुलांची आकर्षक अशी सजावट केली आहे. यासाठी केशरी रंगाचा झेंडू, पांढऱ्या रंगाचा अष्टर आणि हिरव्या पाना फुलांचा वापर करण्यात आलाय. ही सजावट पुणे येथील विठ्ठल भक्त सचिन चव्हाण यांनी केली आहे. तिरंग्याची सजावट केल्याने विठ्ठल मंदिरात विठ्ठल भक्तीबरोबर देशभक्तीचा माहोल तयार झालाय. देवाचे प्रवेशद्वार चोळखंबी सुळकंबीसह मंदिरात फुलांची सजावट केली आहे. देवाचे मनमोहक रूप हे अधिकच खुलून दिसत आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.